स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. तपस्यारत असलेल्या आपली तपस्या अधिकाधिक कठोर करत शिवाची भक्ती करणाऱ्या पार्वतीचीच परीक्षा घेण्याचं महादेवांनी ठरवलंय. आणि महादेवांनी सप्तऋषींना सांगितलंय की जाऊन तिची परीक्षा घ्या. मग सप्तऋषींनी सांगितलं की बाई नारदाचं कुठं ऐकतेस, हे सगळं आपण मागच्या भागात बघितलं. नारदाचं कुठे ऐकतेस, काय उगीच ते शिवापेक्षा विष्णू जास्त आहेत. ते म्हणते विष्णू श्रेष्ठच आहेत, पण माझ्यासाठी मी मनातून वरलंय ते महादेवानं, त्यामुळं एक तर महादेव माझे पती नाही तर कोणीच नाही, होणारच नाहीत. सप्तऋषी तिला आशीर्वाद देतात, म्हणतात तुझा निश्चय बघून आम्हाला खूप बरं वाटलं, आणि निघून जातात. महादेवाला सांगतात देवा नाही ढळत नाही, ते ते ढळणाऱ्यापैकी नाही आहे. मग आता बघा तुम्हीच तुम्हाला काय करायचंय ते. आता देवाच्या वरती बाका प्रसंग आहे, ते म्हणतात असं दुसऱ्याला पाठवून जमणार नाही, मग आता आपण गेलं पाहिजे. मग आपण गेलं पाहिजे म्हटल्यावर देवानी स्वतःच जायचं ठरवलेलं आहे. पण जायचंय तर देव सुद्धा किती परीक्षा कशा घेतो बघा. सर्वार्थाने तपासून घेणं याला म्हणतात. म्हणजे जे आयुष्यभरासाठी जोडायचं आहे ते काय असतं, म्हणजे आपल्याकडे उगीच वरपरीक्षा आणि वधूपरीक्षा असे शब्द आलेले नाहीयेत. जिथे संबंध जोडायचे आहेत ना ते सर्वार्थाने किती ओढ आहे, किती निष्ठा आहे, काय समर्पण आहे हे बघायला पाहिजे, तरच ती प्रतिज्ञा करता येते. हा, सप्तपदी करता येते. शंकरांनी महादेवानी ब्राह्मणाचं रूप घेतलंय आणि ब्राह्मण रूप घेऊन ते पार्वतीच्या ठिकाणी गेलेले आहेत. एका तेजपुंज अशा तपस्वी ब्राह्मणाला बघून पार्वतीने त्या ब्राह्मणाला वंदन केलंय आणि विचारलंय की हे विप्र महोदय, मी आपली काय सेवा करू?
पण त्याच्या आधीची कथा फार महत्वाची आहे. जेव्हा सप्तर्षी निघून जातात तेव्हा पार्वती प्रचंड चिडलेली आहे स्वतःवरच. ती म्हणते की आता काय या सगळ्याला धिक्कार आहे माझ्यावरती, मला शिव मिळणार नाहीयेत, काय सप्तऋषी सुद्धा मला पर्याय देऊन जात आहेत. आणि ती ठरवते की आता शिवाची प्राप्ती होणार नसेल तर मी अग्निप्रवेश केलेला बरा. आणि आपल्या योग सामर्थ्यानं ती अग्नी प्रज्वलित करते. अग्निप्रवेश करणार इतक्यात तो ब्राह्मण तिथे येतो, जो ब्राह्मण शिवानी वेश धारण केलेला आहे. आणि तो पार्वतीला सांगतो, देवी तुझ्याकडे आलो आहे, काही बोलायला आलो आहे, तुझ्याकडून सेवा करून घ्यायला आलो आहे. दारी आलेला ब्राह्मण विन्मुख होऊन जाता कामा नये हे पार्वतीवरचे संस्कार आणि आपला अग्निप्रवेश थांबवून पार्वती त्या ब्राह्मणाची सेवा करते. पाणी देणं, पादप्रक्षालन करणं, अन्न देणं, फलाहार देणं, पाद्यपूजा करणं. आणि हे सगळं झाल्यावर ब्राह्मण तिला विचारतो, देवी अग्निप्रवेश कशासाठी होता? ती म्हणते, ज्या भगवान शिवासाठी मी तपश्चर्या करते आहे ते भगवान शिव मला प्रसन्न होत नाहीत आणि ते मला स्वीकारत नाहीत, आणि ते स्वीकारत नसल्यामुळे मी आता माझ्या देहाला संपविण्याचाच प्रयत्न करणार आहे, मी अग्निप्रवेश करणार आहे. हे ऐकल्यावर त्या ब्राह्मण वेशातील शिव बोलू लागतात, म्हणतात, पार्वती तू कोणाच्या नादाला लागली आहेस? अगं आधीची बायको जळून गेली तेव्हाही यानं काहीच केलं नाही, हा नुसताच शोकग्रस्त होऊन बसलाय. सती दक्षाच्या यज्ञात जळून गेली तेव्हा त्यानं काही केलं नाही, आता तू जळून जाशील तेव्हाही काही करणार नाही. हा शिव देव कसला आणि तुला काय त्याचा नालाळा लागलाय मला कळत नाही. ते म्हणते, ब्राह्मण देवता शिवाविषयी असं बोलू नका, ते माझे आराध्य आहेत, ते माझे दैवत आहेत. कसला आराध्य आणि कसला दैवत बाई? तो स्मशानात राहणारा, गणांचा अधिपती असलेला, सर्वांगाला स्मशान राख फासून बसणारा, ज्याला जेवायची शुद्ध नाही, खायची शुद्ध नाही, कशात खातोय कळत नाही, कवट्या त्याची भांडी आहेत, भूताखेतांचा देवता आहे, गळ्यात नाग घालून फिरतो, अशा अशा भणंग आणि भिकारी माणसाच्या तू नादाला लागली आहेस. काय मिळणार आहे तुला? तुला घर मिळणार आहे, महाल मिळणार आहे की काय मिळणार आहे? ज्या शिवाच्या प्राप्तीसाठी तू एवढी तपश्चर्या करतेस, अगं तो तर निष्काम झालेला आहे, स्मशानात राहणार आहे, नरमुंड धारण करणार आहे, नाग गळ्यात घालणार आहे, भूतांचा अधिपती आहे, प्रमथांचा अधिपती आहे. एकही चांगलं शुभलक्षणी गुण त्या शिवामध्ये दिसत नाहीत आणि तू काय त्या शिवाच्या नादाला लागली आहेस? आतापर्यंत ब्राह्मण म्हणून ऐकून घेत असलेली पार्वती पुन्हा चिडते. हिस्ट्री रिपीट्स, इतिहास पुन्हा पुन्हा कसा रिपीट होतो बघा. दक्षाच्या यज्ञात पिता सतीला सांगत होता हेच वाक्य. काय त्याच्याकडं, त्याची तपश्चर्या करावी, त्याला यज्ञभाग द्यावा, त्याची पूजा करावी, असं काय शिवाकडं? तू आलीस तर ये, बसलीस तर बस, जायचंय तर जा, हे दक्ष सांगत होता. आणि संतापानं सती थरथरत होती. पित्याला शाप देऊन सतीनी योगाग्नीत भस्मसात करून घेतलं. पार्वती तिचाच अवतार आहे ना. ती त्या ब्राह्मणाला म्हणाली आहे, ब्राह्मण देवता सावधान सावधान. कसलं सावधान? आता ब्राह्मणाला काय, स्वतः शिव असल्यामुळे काय अडचण नव्हती. ती म्हणाली, शिवनिंदा करणं हे पाप आहे आणि त्यापेक्षाही शिवनिंदा ऐकणं हे पाप आहे. त्यामुळे तुम्ही तर पापी आहातच आहात, मलाही शिवाची निंदा ऐकायला लावून पापी करताय, मी हे पाप करणार नाही. ते म्हणते, हे कसलं पाप आलंय? शिव जसा आहे तसा मी तुला सांगतोय, त्याच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. ते म्हणते, आता बस झालं, माझे कान तुमचं ऐकून कंटाळलेत, ऐकून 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 कंटाळलेत, आता मी हे ऐकू शकत नाही, आपण या क्षणी बोलणं बंद करावं. ब्राह्मण असल्यामुळे हकलून लावण्याचा आपला अनादर मला करता येत नाहीये, नाही तर मी तुम्हाला हकलून लावलं असतं, जा निघून म्हणाले असते. बघा, तरीही मर्यादा पाळू नये, तरीही मर्यादा पाळू नये. ब्राह्मणाला हकलून लावत नाहीये, ती सांगते बंद करा, बस करा, थांबा, एवढंच सांगते ती. आणि हा ब्राह्मण काय ऐकायलाच तयार नाही. तो शिवाची निंदा, निंदेवर निंदा, एक एक शब्द, एक एक शब्द वाईट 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 बोलत चाललाय. याचं तोंड आपण बंद करू शकत नाही, म्हणून पार्वतीने आपले कान बंद केलेत. ती म्हणते, इतकं घोर पातक माझ्या हातून, शिवनिंदा ऐकण्याचं पातक माझ्या हातून घडणं शक्य नाही, मी ऐकणार नाही. आणि म्हणून विप्रवर, आपण आल्या पावली माझी सेवा स्वीकारून निघून जावं. मी शिवनिंदा ऐकणारही नाही, तुमच्या तोंडून तर ऐकणारच नाही, आणि मी माझ्या मार्गावरून भटकणार सुद्धा नाही. माझी जी तपश्चर्या चालली आहे शिवप्राप्तीसाठीची, ती तपश्चर्या अखंड चालू आहे, अखंड चालू राहील. आणि शिव मिळाले नाहीत तर मी स्वतःला जाळून घेईन.
ते म्हणाला, काय नादाला लागलीयस तू, तुला खरंच कळत नाहीये. आता शिवाला तर सारखं सारखं आपलाच अपमान सांगून पार्वतीला भरकटवायचं आहे. शेवटी ती म्हणते की आता मी तुम्हाला थांबवू शकत नाही, पण मला थांबवू शकते. मी आता स्वतः तुमच्या समोर अग्निप्रवेश करीन, कारण शिवनिंदा ऐकण्याचं पाप माझ्या हातून घडत आहे. अग्नी प्रज्वलित केलाय पार्वतीनं आणि त्या अग्नीत प्रवेश करणार इतक्यात त्या ब्राह्मणाने पार्वतीचा हात धरलाय. थांब पार्वती थांब. हात धरलेला बघून ही जराशी गडबडली आहे. कोण आहे? ते म्हणाले, घाबरू नकोस, मी दुसरा तिसरा कोणी नाही आहे, मीच तो शिव ज्याच्या प्राप्तीसाठी तू इतकी तपश्चर्या करतेस. आणि शिव मूळ रूपात प्रगट झाल्यात. आपल्या आराध्याला ज्याची स्वप्न बघितलेत त्याला प्रत्यक्ष समोर बघून पार्वती अवाक्त झालीच आहे. पण याची कामना आपण पती म्हणून करतोय, तो समोर उभा राहिल्यामुळं अगदी लज्जित होऊन मान खाली घातली आहे. म्हणाली, देवा आपण आलात, भरून पावले. बस आता माझ्या मनीची एकच इच्छा आहे की आपला पती म्हणून मी स्वीकार करावा, तुम्ही मला पत्नी म्हणून स्वीकारावं. आणि महादेवाने तिथे पार्वतीला आशीर्वाद दिलाय, होय मी तुझा पत्नी म्हणून लवकरच स्वीकार करीन, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे, त्यामुळे तुझा पत्नी म्हणून स्वीकार करीन, असा आशीर्वाद शब्द वचन महादेवाने दिलाय. आणि तिथून अंतर्धान पावलेत. पार्वती हिमालयाच्या घरी परतली आहे. काय होतंय पुढे ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.